लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूज युट्यूब चॅनल ला करा आणि बेल आयकॉन प्रेस करा अर्धांगवायूचा झटका म्हणजे अर्धांगवायूची सुरुवात असते या शरीराचे काही भाग हे जाणून बुजून हलवता न येणे हल्ल्यामुळे स्नायू कमकुवत होतात किंवा शरीराच्या भागात मोटर फंक्शनचे पूर्ण नुकसान होते अर्धांगवायूची व्याप्ती कालावधी दुखापतीचे स्थान आणि तीव्रता यावर अवलंबून असते अर्धांगवायू रुग्णांकरता एक विशेष ट्रीटमेंटची गरज असते आणि ही विशेष उपचार सुविधा नाशिक पॅरालिसिस सेंटर या ठिकाणी उपलब्ध आहे सात वर्षांपासून पन्नास हजारांपेक्षा जास्त रुग्णांवर यशस्वी चिकित्सा या ठिकाणी करण्यात आलेल्या आहेत मकमलाबाद गावानजी तौली रोडवर असलेले महाराष्ट्रातील हे असे एकमेव पॅरालिसिस सेंटर असल्याचा दावा येथील डॉक्टरांच्या वतीनं केला जातोय डॉक्टरांना स्वतः पॅरालिसिस झाल्यानंतर आजारातून बाहेर येऊन त्यांनी पॅरालिसिस पेशंटसाठी आपलं जीवन अर्पण केलेलं आहे आणि ते आहे डॉक्टर राजेंद्र कडनोर नमस्ते मी डॉक्टर रीना एम एस एम डी नाशिक पॅरालिसिस सेंटर हे मागील सात वर्षापासून पन्नास हजारापेक्षा जास्त श पेशंटला रिकवर करणारं उत्तर महाराष्ट्रातलं हे पहिले आयुर्वेद न्यूरो रिहॅब सेंटर आहे आम आमच्याकडे फिजिओथेरपी आयुर्वेदिक पंचकर्म नर्सिंग केअर या सर्व ट्रीटमेंट केल्या जातात फिजिओथेरपीसाठी न्यूरो फिजिओथेरपिस्ट आहे दोन वेळा फिजिओथेरपी घेतली जाते शास्त्रोक्त पद्धतीने आयुर्वेदिक पंचकर्म चिकित्सा केली जाते आणि बाकी नर्सिंग केअरचे जे पेशंट्स आहेत त्यांची नर्सिंग केअरची आयुर्वेदिक पॅरालिसिस सेंटर मध्ये नमस्कार मी डॉक्टर दीपिका भूषण गायकवाड मालसाने महाराष्ट्रातील निसर्गाच्या सानिध्यातील असणारे एकमेव हो, आयुर्वेद आणि न्यूरो रिहॅप सेंटर म्हणजेच नाशिक पॅरालिसिस सेंटर आमच्या येथील सुविधा म्हणजे जनरल वॉर्ड महिलांसाठी आणि पुरुषांसाठी स्पेशल डिलक्स रूम स्पेशल रूम आणि सेमी रूम असे उपलब्ध आहे नमस्कार मित्रांनो मी डॉक्टर भूषण गायकवाड नासिक पॅरालिसिस से सेंटर हे असे एकमो पॅरालिसिस से सेंटर आहे की ज्यामध्ये जीबीएसचे पेशंट असो किंवा पॅलेटिव्ह केअरचे पेशंट ज्यांना व्हेंटिलेटरनंतर जे ट्रॅकेस्टॉमी केली असती त्या ट्रॅकेस्टॉमीची काळजी देखील इथं घेतली जाते प्रशिक्षित असे नर्सिंग स्टाफ यांच्या साह्याने व फिजिओथेरपी सेंटरच्या साह्याने लवकरात लवकर अशा पेशंटची ट्रॅकेस्टॉमी क्लोज करून त्या पेशंटला पूर्ववत केले जाते इथे आपल्याकडे ऑक्सिजनची देखील सुविधा आहे बाकी सर्व काही सुविधा आहे की त्यामधून आपण पेशंटला पॅरालिसिसच्या आजारातून लवकरात लवकर बाहेर काढू शकतो जे क्रिटिकल पॅरालिसिसचे पेशंट असतात ते देखील आमच्या इथे चांगल्यापैकी बरे होऊन घरी गेलेले धन्यवाद नमस्कार मी डॉक्टर राजेंद्र कडणार माझे नाशिकमध्ये उत्तर महाराष्ट्रातील पहिले पॅरालिसिस से सेंटर आहे हा पॅरालिसिस से सेंटर हे नाशिकमध्ये मखमनाबाद इथं आहे एक एकर सुमारे एक जागेमध्ये हे बसलेला आहे नाशिक पॅरालिसिस सेंटर तिथे राहण्याची जेवणाची बाकी ट्रीटमेंट अशी सर्व व्यवस्था केली आहे नाशिक पॅरालिसिस सेंटरमध्ये नेमकं होतं काय नाशिक पॅरालिसिस सेंटरची स्थापना दोन हजार सतरामध्ये झालेली आहे स्थापना करण्यामागचा उद्देश मला स्वतः दोन हजार सोळामध्ये पॅरालिसिस झाला होता पॅरालिसिस झाल्यानंतर मी जे फेस केलं ते इतरांनी फेस करू नये याच्यासाठी पॅरालिसिस सेंटर चालू केलं ट्रीटमेंट संदर्भात माझी जी आ, हाल झाली ती इतरांची होऊ नये याच्यासाठी मी पॅरालिसिस सेंटर चालू केलं दोन हजार सतरामध्ये पॅरालिसिस सेंटर चालू केले आत्तापर्यंत सुमारे पन्नास पे हजारापेक्षा जास्त पेशंट नाशिक पॅरालिसिस सेंटरमध्ये रिकवर झाले नाशिक पॅरालिसिस सेंटरमध्ये नेमकं होतं का आ, दिनचर्या कशी असते सकाळी सात ते साडेआठपर्यंत आमचा स्टाफ सर्व स्टाफ वॉर्ड बॉय मेल वॉर्ड बॉय मेल पेशंटचा आवडतो फिमेल वॉर्ड बॉय फिमेल पेशंटचा आवडता मावशी साडेआठला पेशंट बरोबर रेडी होतं साडेआठला फिजिओथेरपी सुरू होते फिजिओथेरपी झाली का नंतर ॲक्युपंचरनंतर प्रेशर त्यानंतर स्टिम्युलेशन त्यानंतर पंचकर्म अशा प्रकारे तर एक वाजेपर्यंत ट्रीटमेंट चालते एक ते चार पेशंटला आराम असतो चार वाजेपासून परत दुसरी फिजिओथेरपिस्ट येतात आणि चार ते संध्याकाळी साडेसहापर्यंत परत फिजिओथेरपी चालते अशी दोन वेळेला फिजिओथेरपी आणि ॲक्युपंचर एक वेळेला ॲक्युप्रेशर स्टिम्युलेशन आणि पंचक्रम अशा प्रकारची ट्रीटमेंट नाशिक पॅरिस सेंटर येथे चालते थँक्यू मखमलाबादच्या निसर्गाच्या सानिध्यात वसलेले हे आयुर्वेद पंचकर्मा सेंटर येथील डॉक्टर भूषण गायकवाड डॉक्टर राजेंद्र कडनर या तज्ज्ञ डॉक्टरांसोबत प्रशिक्षित नर्सेस स्टाफ यांच्या दिवसरात्र सेवेमुळे अर्धांगवायू रुग्णांना एक नवसंजीवनी ठरत आहे चालण्या फिरण्याचा एक आत्मविश्वास यामुळे अर्धांगवायू झालेल्या रुग्णांमध्ये येत आहे आयुर्वेद पंचकर्म फिजिओथेरपी ॲक्युपंक्चर मसाज योगा शिसेधारा नस्य ॲक्युप्रेशर अग्निकर्म मड थेरपी पॅरालिसिस नर्सिंग केअर अशा वेगवेगळ्या प्रकारच्या उपचार पद्धती या ठिकाणी उपलब्ध आहेत तसंच स्त्री आणि पुरुष असे स्वतंत्र वॉर्ड असून फिजिओथेरपी रूम डिलक्स रूम किचन प्युरिफायर वॉटर स्वच्छ प्रसाधन सी सी टी कॅमेरे अशा अनेक अत्याधुनिक सुविधा नाशिक पॅरालिसिस सेंटर या ठिकाणी उपलब्ध आहे दीपक पगारे नाशिक न्यूज नाशिक